आज सोमवार चोवीस जून दोन हजार चोवीस रोजी सांगली शिक्षण संस्थेच्या सरला बापट शिशु विकास मंदिर शाळेचा पहिला दिवस. शाळेत येताच लहान मुलांचा चेहरा फुलला होता. नवीन कपडे, नवीन दप्तर याच्या आनंदात मुलांनी शाळेत पाऊल टाकले आणि मुलांच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद पाहायला मिळाला. यावेळी संस्थेचे संचालक माननीय श्री अमोल करंदीकर सर, शाळेचे शाळा अधीक्षक श्री समीर गोवंडे सर, शाळेच्या मुख्याध्यापिका सौ सुजाता कांबळे मॅडम यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना साखर वाटप करून त्यांचे तोंड गोड करण्यात आले. तसेच गुलाब पुष्प देऊन विद्यार्थ्यांचे स्वागत देखील करण्यात आले. यावेळी पर्यवेक्षिका सौ ज्योती जोशी मॅडम, श्रीमती रोहिणी जोशी मॅडम, बालमंदिरकडील सर्व शिक्षक, सेवकवृंद व बालचमू मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी.